अमित शहा हे अहमद शाह अब्दालीचे वंशज आहेत, अशा पद्धतीची भाषा कसं त्याला उत्तर असेल?
राजकारणातला बोलण्याचा स्तर हा इतका खाली गेला आहे. आणि मी परवाही एका प्रेस ब्रिफिंगमध्ये म्हटलं की उद्धवजींचं नेमकं काय गणित बिघडलंय मला माहित नाही, पण त्यांच्यासारखी म्हणजे प्रबोधनराव ठाकरे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे अशी परंपरा असणाऱ्या घरात अशा प्रकारची आगपाखड, अशा प्रकारचे चुकीचे शब्द हे फार लोकांना आवडत नाहीत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी ही भाषा बंद केली पाहिजे, अन्यथा मग त्या तशाच प्रकारचं उत्तर, म्हणजे महाराष्ट्रातलं जे सगळं वातावरण बिघडलंय ते ॲक्शन रिॲक्शननेच बिघडलेलं आहे. मग तुम्ही जर हीच भाषा वापरणार असाल तर मग काय भारतीय जनता पार्टी, शेवटी अमितभाई आमचे केवळ नेते नाही आहेत, तर आमचे सगळ्यांचे पालक आहेत. आणि त्यांना जर तुम्ही असं काहीतरी म्हणणार असाल तर मग उद्या उठून कोणी जर नेता बोलला तर मग आपण काय म्हणू महाराष्ट्रातली सामान्य जनता, अरे काय चाललंय काय चाललंय काय, म्हणजे सुरुवात कोणी केली, तर सुरुवात करण्याला आपण थांबवलं पाहिजे ना. आणि त्यामुळे उद्धवजींना मी परवाही प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून असं म्हटलं की ही सगळी भाषा ही सगळ्यांनीच बंद केली पाहिजे.
सचिन वाझे यांनी अनिल देशमुखांवर गंभीर आरोप केलेला आहे.
कोणी वाजे नाही होईल, चौकशी होईल त्याची.
दादा, त्याच्यामध्ये असं आहे की आज एक माहिती समोर आली, जयंत पाटलांनी असा आरोप केला की गृहमंत्री आणि आरोपी म्हणजे सचिन वाझे यांच्यामध्ये पत्रव्यवहार झालेला आहे किंवा त्यांच्यात पत्रव्यवहार होतो अशा पद्धतीचा
गृहमंत्री आणि
सचिन वाझे यांच्यामध्ये आरोपी आणि गृहमंत्री.
जयंत पाटलांना हवेत गोळीबार करण्याची खूप सवय आहे. त्यांच्याकडे असे पुरावे असेल तर त्यांनी माध्यमांसमोर आणायला पाहिजे.
दादा, सर्वोच्च न्यायालयाने जे
मग एखादा गोळी मारायची लागली तर लागली, असं जयंतरावांचा स्वभाव आहे.
दादा, SC ST संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला त्याच्यावरून आता राजकारण तापत चाललंय. खरं तर अनुसूचित जातीसोबत ओबीसी आणि
आपल्या देशामध्ये संविधान आपण मानतो, संविधान बचाव अशाच प्रकारचं अभियान, खरं म्हणजे कोणी संविधान बदलायला निघालेलं नसताना काँग्रेसने संविधान बचाव आंदोलन चाललं. संविधानामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर त्याच्यावर अपील नसतं. एक ॲडिशनल रिव्ह्यू पिटिशन दाखल करता येते, जसं मराठा आरक्षणामध्ये आपण केली, मग क्युरेटिव्ह करता येते. पण आता सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर त्यावर मी टिप्पणी करणं असा तर मी संविधानाची पायमल्ली करणारा, संविधान पायाखाली तुडवणारा मी नाही. आणि त्यामुळे संविधानामध्ये प्रत्येकाची कामं दिलेली आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वैशिष्ट्य आहे, 1000 वर्षामध्ये ही घटना बदलावीच लागणार नाही अशी रचना त्यांनी केली. आणि घटनेमध्येच काय झाल्यास काय करावे, काय झाल्यास काय करावे, हायकोर्टामध्ये निर्णय विरुद्ध गेल्यास काय करावे, तर सुप्रीम कोर्टात जावे, सुप्रीम कोर्टामध्ये विरुद्ध गेल्यास काय करावे, शांत बसावे, नाहीतर रिव्ह्यू पिटिशन दाखल. रिव्ह्यू भेटायल्यानंतर काय करावे, शांत बसावे, तो निर्णय मान्यच करावा लागेल. आता कोण सुप्रीम कोर्ट असं म्हणणारे जे आहेत त्यांनाच आता एकदा विचारा ना की घटना बदलायला कोण निघालं, घटना पायदळी तोडवायला कोण निघालं? तुम्हीच पायदळी तोडता.
केंद्रातलेच मंत्री रामदास आठवले आहेत, त्यांनी असं म्हणतायत की ओबीसी आणि खुल्या वर्गाचे जे उपवर्गीकरण आहे त्याचा निर्णय केंद्र सर्वोच्च न्यायालयाने घ्यावा.
काय झालं? हा, ते त्यांनी ऍडिशनली म्हटलं असेल,
म्हणजे राज्याकडे अधिकार दिले काही
त्यावर
त्यांनी ते ऍडिशनली म्हटलं असेल, पण मला असं वाटत नाही, मी ऐकलं नाही की रामदासजी असं कधीच म्हणणार नाही की कोण सुप्रीम कोर्ट काय निर्णय दिला. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की जर शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबचं तुम्ही अबगड करणार, याच्या आधी केलंय DTNT, नवीन नाही आहे, DTNT केलंय, शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब केलं असेल तर तुम्ही ओबीसी आणि ओपनचंही करा. ओपनचं करण्याचा काही मुद्दाच नाही, ओपनला रिझर्वेशन नसतं. ओबीसीचं करा तर ओबीसीच्या विषयावर सुद्धा केंद्र सरकारने रोहिणी कमिशन नावाचं कमिशन अपॉइंट केलं होतं, त्याचा रिपोर्ट आला आहे. ते रोहिणी कमिशनमध्ये त्यांनी हा आग्रहाचा मुद्दा मांडला की काही जातींना जास्त आरक्षण जातं, काही जाती खालीच राहतात. तर तुम्ही 1000 वर्ष जरी आरक्षण दिलं तरी सुद्धा ही स्थिती बदलणार नाही आणि त्यामुळे तुम्ही कप्पे करा अबगड, असा निर्णय रोहिणी कमिशनने देऊन 2 वर्ष झाली आहेत. आता सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे ही सगळी चर्चा आता वर येईल, पण सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर टिप्पणी करण्याचा मला अधिकार नाही आणि अशा प्रकारचा ज्याला म्हणता येईल की आपल्या आपल्या मर्यादा सोडणारा मी नाही.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.